त्यांना विशेष धन्यवाद देतो आणि माझे विचार लांबलेले थांबवतो.
धन्यवाद, धन्यवाद अण्णा.
घाटे सर, आपल्याला धन्यवाद देतो.
आणि कुस्ती लागते. पैलवान मनोज माने हात वरती करा. कुर्डुवाडी कुस्ती सम्राट अस्लम काजीचा पट्टा आणि श्रीमंत भोसले हात वरती करा. इचलकरंजी कोल्हापूर महापौर केसरी अमृता मामा भोसलेचा पट्टा. हो शबास. कुस्ती चालू झाली. दोन महान मल्लांचे पट्टे लढायला लागलेले आहेत. अमृता भोसले आणि कुस्ती सम्राट अस्लम काझी या महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये फार मोठी नावं होती. जर आता शांतता राखा, विनंती. हा हा कुस्तीचा फड आहे. पैलवानांचा इतिहास, पैलवान कुठला, कुठल्या गावचा, कुठल्या तालमीतला हे प्रेक्षकांना माहिती मिळावं आणि हे मैदान लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. शाबास आहे. सोशल मीडिया आपलं कौतुक आहे.
यानंतरचं बक्षीस देण्यासाठी या गावचे आदर्श माजी सरपंच, श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे खजिनदार अशोकराव काशीद पाटील आपल्याला विनंती राहील, आपण मान्यवरांच्या समवेत बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी यायचे.
एक नंबरचे पैलवान शिवराज राक्षे आणि बंटी खान तयार राहावा. मनोज आणि श्रीमंत कुस्ती करा. फक्त आता जरा शांतता राखा, विनंती. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे, शांतता राखा, विनंती. एक अतिशय चांगली कुस्ती आहे. दोन्ही पायला निकॅप लावलेला कोल्हापूरचा इचलकरंजीचा पैलवान श्रीमंत भोसले, प्रकाश आवाडे अकॅडमी आणि मनोज माने. अरे बाप रे, वाहेगुरु वाहेगुरु वाहेगुरु. कुस्ती सम्राट अस्लम काजीचा पट्टा, आकडी डावावरती विजय. हो हो हो. हा पैलवान बार्शी तालुक्यातला आगळगावचा पोरगा आहे मनोज माने. हा विजय झालेला आहे. एक विशेष.